ते तर आपण आज नसतो, कारण की ते तीस कोटींपैकी सर्वात मोठे देव म्हणजे शिवराय. कारण की प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्या टायमाला अफजल खान आला त्या टायमाला तुळजापुरात सगळ्यांना माहिती असेल, तुळजापुरात एवढा थैमान घातला होता ना, एक पण मंदिर शिल्लक ठेवलं नव्हतं. म्हणजे ज्या मंदिरामध्ये देव राहिले ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे राहिले. राजे नसते तर आज मंदिर पण कुठेही महाराष्ट्रामध्ये उद्ध्वस्त नसतं, हिंदू धर्मच टिकला नसता. ही माझी भूमी आणि ही मी ते मी इथेच पिकवणार आणि मी इथेच खाणार, ही शिक शिकवण शिकवण फक्त महाराजांनी दिली होती. अठरा पगड जाती एकत्रित केला, अठरा बलुते एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं महाराजांनी अवघ्या पन्नास वर्षामध्ये. या समोरच्या भिंतीपासून या समोरच्या भिंतीपर्यंत हा महाराजांचा किचनचा भाग. आपण आज म्हणतो की नाही, त्याला आजही आपण म्हणतो किचन. गावाकडे गेलो, आई वडिलांच्या घरा गेलो तर स्वयंपाकघर, पण त्या काळामधला हा मुतपातखाना म्हणतो याला आपण. आज आपल्याला रांगेमध्ये चुलीचा आकार बघायला भेटतो, रांगेमध्ये आपल्या पाठीमागे बघा चुलीचा आकार बघायला भेटतो आहे की नाही, रांगेत चुली आहेत. आज म्हणतो की ना आपण थोडक्यात आपल्या घरामध्ये असणारं उखळ, आपल्या घरामध्ये असणारा खलबतखाना, मिक्सर, हे बघा चारशे वर्षापूर्वीचा आपल्याला उखळीचा आकार बघायला भेटतो बघा.
हे असे काय काय ठिकाणी बघायला भेटत नाहीत. असे चार होते इथे. रायगड किल्ला कोणाच्या मालकीचा हिस्सा नाही, आर्किओलॉजिकल पुरातत्व खातं आहे. ते पुढचे दोन पुढे पुढे बसवले त्याचे, असेच दोन पुढे बसवलेले आहेत. आता कल्पना एवढीच करावं लागतं की किचन समोर राजांचा बेड कुठेही समोर आहे की नाही, मग राजांच्या समोरच का हो, हा सुद्धा शंका निर्माण होते. पण आपल्याला माहिती आहे स्वराज्यामध्ये विषबाधा जास्त चालत असायची. राजांचं हे जेवण इथे बनतं, हे अख्ख्या परिवाराला जेवण जायचं, कारण की या भागामध्ये कोणालाही फिरण्याची अनुमती नव्हती. अनुमती आहे कुठपर्यंत, फक्त राजसदरेपर्यंत, राज दरबारापर्यंत. जर एखाद्या गावामध्ये काही कोणी जर कुणाला काही हे केलं, मुलांनी त्रास वगैरे दिला, तर ती बातमी सांगायची कुठे, इकडे येऊन कुणाला सांगत नसायची, कुठे तर समोर दरबारात. कारण की आपण जी बालेकिल्ल्याच्या साईड फिरतो ना, ही बालेकिल्ल्याची पाठीमागची बाजू आहे. तसं आपण घर बांधतो की नाही, पाठीमागे पडवी बांधतो, हॉल बांधतो, सगळं आतमध्ये बांधतो, तसा पाठीमागचा हिस्सा आहे. बालेकिल्ल्याचा मेन हिस्सा बघायला पुढे, तसा किल्ल्याचा मेन दरवाजा महादरवाजा खाली आहे, समोरची वाट, तसा बालेकिल्ल्याची समोरची वाट समोरचा नगारखाना आहे. कारण की हीच बालेकिल्ल्याची समोरची बाजू वर्चस्व पुढे का, कारण की रायगडाची पूर्व दिशा इकडे आली. चारी टोकाला रायगडाच्या चारी टोकाला नाव आहेत. ही गडाची पूर्व दिशा आहे, पूर्वेला भवानी मातेचं मंदिर आहे. ही गडाची दक्षिण बाजू आहे, दक्षिणेला काळकाईचा काळगा आहे. ही गडाची पश्चिम बाजू आहे, पश्चिमेला हिरकणीचा कडा, जो आपण खालून आलो तो हिरकणीचा कडा पडतो, पश्चिम बाजू आहे. आणि ही गडाची उत्तर बाजू आहे, उत्तरेस टकमक टोक आहे. बाराशे एकर किल्ला आहे, शंभर एकरचा पठार आहे. आपण जवळजवळ एक एकर पण अजूनपर्यंत फिरलो नाही म्हटलं आता बघा, एक एकर सुद्धा अजूनपर्यंत फिरलो नाही आहे. म्हणजे कल्पना करा, अजून नव्याण्णव नव्याण्णव एकर फिरायचं आपल्याला, मग कल्पना करा किती दिवस लागतील याचा कल्पना सुद्धा करू शकत नाही म्हटलं आता बघा. आपण खालून समजा आलो वरती, पण खालून माथ्यावरती येईपर्यंत एक एकर पण नसतं झालं माझ्या मते तरी. म्हणून हा महाराजांचा किचनचा भाग होतो. समोर लिहिलं बघा सचिवालय, लिहिलं की नाही? सचिवालय म्हणजे काय, दिवाणे आम दिवाणे खास. आता हे लाईव्ह प्रत्यक्षात बघायचं असेल दिल्लीच्या लाल किल्ले बघायला भेटतं बघा आपल्याला, प्रत्यक्षात बघायला भेटतं. ह्याला हायकोर्ट म्हणतो आपण. म्हणजे कल्पना करा ना, चारशे वर्षापूर्वी जे जगातलं पहिलं मंत्रिमंडळ निवडलं गेलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी निवडलं होतं. म्हणून प्रत्येक देशामध्ये आज मंत्रीचं पद बघायला भेटतंय. महाराज नसते तर मंत्रीपदच नसतं आजकाल. कारण की जे दिल्लीमध्ये हायकोर्ट गेलं ते इथे होतं समोर. रिझर्व्ह बँक इथून नाशिकला गेले, इथं जर नसती तर नाशिकला रिझर्व्ह बँक नसती. इथे जर हायकोर्ट नसतं दिल्लीला हायकोर्ट बघायला आपल्याला भेटलं असतं का हो? नसतं. आज फक्त लाईव्ह बघायला भेटत नाही ते. म्हणजे मिनिस्टर, संत्री, मंत्री, मुख्यमंत्री, राष्ट्रपती इथून राहिले असते की नाही, कारण की जागा त्यांची ही होती. इथूनच सगळे मंत्रिमंडळ निवडून गेलेले आहेत. फक्त एवढंच की वरचं जळून गेलंय म्हणून ते इथून फक्त तिकडं बदलून बदलून बदललं गेलेलं आहे. पण खरं आपल्याला चारशे वर्षापूर्वीच इथं बघायला भेटेल भेट भेटले बघा. कारण की हे सारखं सारखं बघायला भेटत नाही बघा. आम्ही खुशनशीब आहोत की आम्हाला सारखं सारखं बघायला भेटतंय ते. ह्याला दिवाणे आम दिवाणे खास लाईव्ह आणि प्रत्यक्षात दिल्लीचं हायकोर्ट.
ते इथे होते त्या काळामध्ये. जर लाईव्ह बघायचं असेल आणि प्रत्यक्षात बघायचं असेल, दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती दिवाणे आम आणि दिवाणे खास म्हणतो याला बघा पाहून आपण आपण म्हणून हा दिवाणे आमने पुढचा दिवाणे खास महाराजांचा दरबार म्हणतो आपण त्याला. आता आपण महाराजांचा फुड फुडून गुप्त खलबतखाना, सप्ते मनोरे किती मजली होते आणि कसे होते, त्याला आतून कसं काय त्या काळामध्ये कसं त्याला वैभव सजवलं जायचं त्याच्या आतमधून, राजांची जी टांगसाळ होती, जी राजांची स्वतःची बालखणी होती, त्याची माहिती आपण समोरून घेणार आहोत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. ओके, आले सगळे? बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आता आपण रायगड किल्ल्याच्या बाल्य किल्ल्यामध्ये प्रवेश मगाशीच केला आपल्याला आपण केला. राणीवासा बघितला, अष्टप्रधानांचे वाडे पाहिले, दाशीवटा पाहिला, महाराजांचं स्वतःचं राहतं घर पाहिलं आणि आपण राजांचं किचन पाहिलं आणि आपण आता दिवाणे आमवरती उभे आहात बघा. आता कल्पना एवढीच करायची की आपल्यावरती पूर्ण छत आहे. आता ह्याच्यावरती छत आहे, वरतून मातीची गवलं आहेत, ह्याला आतून याला आतून याला मखमली पैठणी कापडा विणलेला विणलेला आहे, ह्याला आतून स्मशानीचे दिवे आपल्या डोळ्यावरती पाहायला भेटत आहेत आणि आपल्या समोर काही या ठिकाणी स्मशान लावलेले आहेत. फक्त याच्यावर छत पूर्णपणे बघायला भेटतं आपल्याला. आणि हे समोर आपल्या समोर सात मजली उभे आहेत. समोर तर सात मजली, हा सात मजली, त्याला आतून बघा काव दिव्यांचे दिवे देवळे बघायला भेटतात का आपल्याला? ह्याला आतून काव दिव्यांचे दिवे आपल्या डोळ्यासमोर आहेत. ते सात मजली आहेत, हा सात मजली, हा सात मजली. ही रायगडाची समोरची बाजू आपण समोरच्या भागावरती बाजून आलो बघा. रायगडाचं वैभव जर सुंदर करायचं असेल ना, या राजधानी जर शोभा वाढवायची असेल ना, तर एकावरती एक सात मध्ये सजून ठेवलं जायचे आणि याचा प्रतिबिंब खालच्या तलावामध्ये, तलावाची प्रतिबिंब वरती असणाऱ्या बाल्य किल्ल्याच्या त्या बेंगलोर टाईप कौलांवरती पडली जायची. म्हणजे कल्पना करा रायगड किल्ला कसा दिसत असेल याची कल्पना सुद्धा करू शकत नाही म्हटलं आता बघा. रायगड किल्ला एक सोन्याची नगरी होती. बाहेरची लोक आजही बोलतात, बाहेरची लोक तुमच्याकडे ओरिजिनल शक्तिमान आहे तरी तुम्ही त्याचा लाभ घेत नाहीत, आमच्याकडे डुप्लिकेट आहे तरी आम्ही त्याचा लाभ अजून आजही घेतो म्हटलं आता बघा. म्हणजे कल्पना करा किती पवित्र जागा असेल याची कल्पना सुद्धा करू शकत नाही म्हटलं आता बघा. म्हणून याला इतिहासामध्ये सप्ते मनोरे समोरचा पाहतो, याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे महाराजांच्या राण्या. रायगडाची समोरची बाजू थंड हवा हवामान जर खायचं असेल तर समोरच्या सप्त म्हणून हवा खायच्या, म्हणजे सप्ते मनोरे सातमध्ये म्हटलेलं आहे. हा एक समोरचा विजयस्तंभ. स्वराज्यामध्ये राजाने एखादा गडकोट जिंकला तर सातव्या इमारतीवरती एक मोठा ध्वज फडकवला जायचा. आजूबाजूच्या गडकिल्ल्यांना गावकऱ्यांना कळलं जायचं की स्वराज्यामध्ये राजाने एखादा गडकोट गडकोट जिंकलेला आहे, म्हणून त्या स्तंभास विजयस्तंभ म्हटलेला आहे. आजही आपण त्याला विजयस्तंभाचा दर्जा दिलेला आहे, म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे विजयस्तंभ म्हटलेला आहे बघा. समोर एक आपल्याला वीट बांधकाम पाहायला भेटेल, छोटीशी दिसली काय? तेव्हा कोपऱ्यामध्ये वीट बांधकाम दिसली का नाही? टंगसाळ, टंगसाळ म्हणजे काय तर आज आपली रिझर्व्ह बँक नाशिकमध्ये बघायला भेटते आपल्याला.
तीनशे पासष्ट गडकिल्ल्यांची रिझर्व बँक कुठे होती हो? आजूबाजूच्या गावकऱ्यांची रिझर्व बँक कुठे होती हो? रायगड किल्ल्यावरती. इथून पैसे छापला जायचा. आज नाशिकला नको इतिहास ती पूर्णपणे. मला इतिहासामध्ये म्हटलं टंगसाळ, होन, कॉईन, मुद्रा, नाणं या ठिकाणी छापलं जायचं. आज आपण थोडक्यात एक रुपया पाहिला की नाही? एक रुपयाच्या पाठीमागे आजही आपण पाहतो, काय पाहतो? सत्यमेव जयते. महाराजांची स्वतःची राजमुद्रा होती, आजही राजमुद्रा आजही लिहिलेलं आहे बघा. माहिती आहे सगळ्यांना काय लिहिलंय ते, आहे की नाही? त्याचा अर्थ असा होतो की जसा प्रतीप चंद्रेचा कलेकलेने वाढेल तसं आपल्या शहाजींचा सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं ते वाढतं हिंदवी स्वराज्य त्या तारे कलेप्रमाणे वाढलं पाहिजे, ती त्या मात्र स्त्रीची इच्छा. म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलं टंगसाळ. समोर एक आपल्याला अष्टकोणी बघायला भेटते बघा, आहे की नाही? आठ कोण आहेत बघा तिला, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. अष्टकोणी का? राजांची सज्ज तीन नाव आहे तिला, गॅलरी, बाल्कनी आणि अष्टकोणी. अष्टकोणी का आठ कोणी आहे? गॅलरी का? कारण की राजे थंड हवा तिथे यायचे. बाल्कनी का? तर सजून धजून ठेवली जायची. आपल्या छत्रपतींना पुढची बाजू रायगडाची बघायची असेल, वातावरण थंड खायचं असेल, आणि तिसऱ्या मजल्यावर तीन मज तिसऱ्या मजल्यावर जायची. आणि तिसऱ्या मजल्यावर काय बघायचे माहिती आहे काय? रायगडाचं वैभव जर संपूर्ण सुंदर असेल, रायगडाचं वातावरण जर आजूबाजूला पूर्ण क्लायमेट व्यवस्थित असेल, तर याच राजधानीवरून आपले राजे छत्रपती शिवराय आठ किल्ले बघायचे. आठ किल्ले आजही दिसतात. वातावरण किती पाहिजे? सोनगड, मानगड, लिंगाणा, तोरणा, राजगड, शिवतरगड, प्रतापगड आणि मकरंदगड. म्हणजे थोडक्यात महाराजांना आठ आकडा लकी होता. राजांच्या राण्या किती होत्या? राजांचे मंत्री किती होते? राजांची राजमुद्रा किती कोणाची होती? राजे इथून किती गड किल्ले बघायचे? राजांचे अष्टकोणी किती कोणाचे आहे? म्हणजे राजांना आठ आकडा लकी होता असंही म्हटलं जातं म्हटलं जातं बघा. मग त्याला इतिहासामध्ये म्हटलंय अष्टकोणी. एक दहा बाय वीसची रूम, कोपऱ्यामध्ये अकरा ते बारा बायरे उतरून खाली गेलात ना तर आजही आतमध्ये अंधारामध्ये रूम बघायला भेटेल. त्या काळामध्ये अंधार नव्हता, मखमली पैठणी कापड, महाराजांची बसण्यासाठी गादी होती आतमध्ये एक, चारी बाजूला पूर्ण काव दिव्यांच्या दिव्या आणि चारी बाजूला स्मशा जोड जोडल्या जायच्या. आज फक्त त्याची काय तरा आहे ती तुम्हाला आतमध्ये जाऊन बघायचं आहे, तुम्हाला जर शक्य असेल ते बघून या. पण त्या अगोदर त्याला इतिहासामध्ये म्हटलं गुप्त खलबतखाना. गुप्त खलबतखाना म्हणजे काय? तर स्वराज्याचे रयतेचा तिसरा डोळा म्हणजे बहिर्जी नाईक. एवढे हुशार, एवढे एवढे हुशार, एवढे चालाक होते ना की अठरा भाषांचं ज्ञान होतं बहिर्जी नाईकांना. सात वेषांतर बदलायचे बसल्या जागेवरती. राजांची आग्रहून सुटका, शाहिस्ते खानाची फजेती, अफजल खानाचा वध हा कोणामुळे घडून घडून आला होता? तर त्या बहिर्जी नायकांमुळे घडून आला होता. अहो एवढे हुशार होते, एवढे हुशार, एवढ्या वेषांतरमध्ये पटाईत होते की औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेले आणि औरंगजेबाच्या छावणीत घुसले आणि औरंगजेबाच्या दाढीला कधी हात लावून आले ते औरंगजेबाला सुद्धा कळलं नाही आहे. एवढे हुशार होते ना की आपल्या स्वतःच्या पत्नीला सुद्धा नाही माहिती पडून दिलं की आपला नवरा या स्वराज्याची बहिरुप्या करतोय म्हणून. किती हुशार, किती चालाक असतील. बाहेरच्या परप्रांतात जायचे, आजूबाजूच्या गडकिल्ल्यांवरती जायचे आणि तिथली गुप्त चर्चा काढायची आणि दरबारासमोर आले तर एकही मावळा ओळखू शकत नव्हते की ते बहिर्जी नाईक माहीत म्हणून. राजे सिंहासनावर बसलेले असायचे. आज कोणतरी नायकाने नवीन बातमी आणलेली आहे म्हणून एवढे हुशार, एवढे चालाक होते. मग ती बातमी हा बालेकिल्ल्यात कुठे सांगत असायचे का? कारण की भिंतीला कान असतात. या कानाची बातमी त्या कानाला, त्या कानाची बातमी या कानाला जाता कामा नये. म्हणून जी काही पंधरा वीस मिनिटं चर्चा केली जायची ती आतमधल्या रूममध्ये केली जायची. म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं गुप्त खलबतखाना, गुप्त करण्याचा चर्चेचं करण्याचं ठिकाण आतमध्ये होतं, म्हणजे त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं गुप्त खलबतखाना म्हटलेलं आहे. बघा समोर बघा टोक दिसतंय काय कोपऱ्यामध्ये, भगवा झेंडा दिसला का सर्वांना? दिसला की नाही? रायगड किल्ल्याचा सर्वात हाईट मोठी आहे, बावीसशे पन्नास फूट जरी आहे. रायगडाची ती उत्तर बाजू आहे. उत्तरेला टकमक टोक रायगडाचा येतो बघा. टकमक टोक म्हणजे काय? रायगड किल्ल्यावर चोरी, लबाडी, फितुरी, गुन्हेगारी करणाऱ्या लोकांना त्या काळामध्ये पोत्यात भरलं जायचं, पोत्याची गाठ बांधली जायची, पुन्हा दुसऱ्या पोत्यात भरलं जायचं, त्याची गाठ बांधली जायची आणि तेथून त्याचा कडेलोट केला जायचा. पण वास्तविक रायगड किल्ल्यावरती महाराज किती वर्ष राहिले? दहा वर्ष. एकाला सुद्धा फेकलेलं नाही आहे. इतिहासामध्ये कुठेही उल्लेख पुस्तकामध्ये वाचा, महाराजांनी रायगड किल्ल्यावरून एकाचाही कडेलोट केलेला नाही आहे. परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी एकालाही सोडलेलं नाही. कारण की संभाजी महाराजांच्या काळामध्ये चुकीला माफी नव्हती. कारण की आपल्या आऊसाहेबाने संभाजी महाराजांचं पालनपोषण केलं होतं. आपल्या पुत्राला किती संस्कार दिले? आपल्या स्वतःच्या महा महाराजा छत्रपती शिवाजी महाराजांना तर पन्नास टक्के दिले, पण नातवाला किती देऊन ठेवलं? शंभर टक्के देऊन ठेवलं. म्हणजे कल्पना करा ना, किती हुशार, किती चालाक असतील आऊसाहेबसुद्धा. कारण की पुढचं वास्तव्य स्वराज्यामध्ये काय होणार होतं या आऊसाहेबांना नक्की माहिती होतं. मग त्याला इतिहासामध्ये टकमक टोक पॉईंट संभाजी राजाने संभाजी महाराजांनी नोंद आहे, माला सावंतचा कडेलोट संभाजी महाराजांनी त्या टोकावरून केला होता, म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे टकमक टोक पॉईंट. आता आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत तो सर्वात अतिमहत्त्वाचा भाग आहे, तो म्हणजे महाराजांचा राज्याभिषेकाचा दिवस. त्या दरबारामध्ये आपण जाणार आहोत, ते सुंदर अशी माहिती पूर्णपणे घेणार आहोत. पण त्या अगोदर जर खाली कोणाला जायचं असेल तर जाऊन या, पण जाण्यापूर्वी जाताना टॉर्च घेऊन जा. खाली पूर्ण अंधार आहे, काही झालं ते गाईडवरती या जबाबदारी राहणार नाही आहे. मी माझं सांगण्याचं काम केलेलं आहे. जर जायचं असेल जाऊन ये पटकन, मग आपण पुढे दरबारामध्ये जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.